खेळताना जर एखादी दुखापत झाली आणि गुडघ्यामध्ये सतत वेदना होत असतील तर तुम्ही एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेणं जरूर आवश्यक आहे. कारण का बऱ्याचदा खेळताना गुडघ्यातील काही सॉफ्ट स्ट्रक्चर्सना, म्हणजे जसं की बंध, आतल्या गाद्या किंवा कुर्च्या किंवा गुडघ्याचं जे आवरण आहे ज्याला आम्ही कार्टिलेज किंवा उपस्थींचा स्तर असं म्हणतो, त्याला इजा झालेली असू शकते. त्यामुळं अशा वेळी जर सतत गुडघा दुखत असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. चालताना जर पाय वारंवार सटकत असेल किंवा चालताना पायामुळं कॉन्फिडन्स वाटत नसेल, किंबहुना पळताना देखील मी पडेन असं सारखं वाटत असेल तर गुडघ्यातला बंध म्हणजे लिगामेंट तुटला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग अशा वेळेला तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्याला पुढचे इन्व्हेस्टिगेशन्स म्हणजे एक्सरे आणि लागलं तर एम आर आय करणं गरजेचं राहतं. गुडघ्यातला बंध म्हणजे नेमकं काय, तर गुडघ्यात चार प्रकारचे बंध आहेत. Anterior cruciate ligament, posterior cruciate ligament आणि दोन कोलॅटरल लिगामेंट्स. हे चारही बंध गुडघ्याला चारही दिशेंनी स्टेबल ठेवतात, म्हणजेच गुडघा सटकण्यापासून वाचवतात. जर खेळताना किंवा एखादा छोटा ऍक्सिडेंट झाला किंवा चालता चालताना बऱ्याचदा आपल्याला ट्विस्ट होतो पाय, असं झालं तर गुडघ्यातल्या एखाद्या बंधाला इजा पोचू शकते आणि हा बंध तुटू शकतो. मग अशा वेळी पेशंटला वाटतं की चालताना माझा गुडघा साथ देत नाही किंवा गुडघा सटकतो, पळताना कॉन्फिडन्स वाटत नाही किंवा गुडघ्यावरती सूज राहते, गुडघा वारंवार किंवा सतत दुखत राहतो. मग अशा वेळेला एम आर आय करून आपल्याला हा बंध तुटलाय का हे कन्फर्म करता येतं आणि जर बंध तुटला असेल तर मग त्याच्यासाठी उपचार घेणं आवश्यक ठरतं. गुडघ्याचे बंध तुटले असल्यास आपल्याला तो बघितला पाहिजे एम आर आय करून की तो बंध किती तुटलाय. जेव्हा आपण एम आर आय करतो तेव्हा आपल्याला कळतं की हा बंध तीस चाळीस टक्के तुटला आहे किंवा साठ सत्तर टक्के तुटलाय किंवा शंभर टक्केच तुटला आहे. त्याला ग्रेड थ्री इंजुरीज म्हणतात. मग अशा ग्रेड थ्री इंजुरीजमध्ये बऱ्याचदा ऑपरेशन करावं लागतं आणि हा बंध पुनर्निर्मित करावा लागतो. जर इंजुरी ग्रेड वन किंवा ग्रेड टू असेल तर मग त्यासाठी रिहॅबिलिटेशन म्हणजे फिजिओथेरपी किंवा काही पर्टिक्युलर मेडिसिन्स घेतल्यास ती इंजुरी कव्हर होऊ शकते. आता जर समजा ग्रेड थ्री इंजुरीमध्ये मी जसं म्हणलं की ऑपरेशन लागतं, तर हे ऑपरेशन आपल्याला दुर्बिणीद्वारे म्हणजेच आजकाल आपण म्हणतो की लेझरना सुद्धा करता येतं. ह्याच्यामध्ये ऑपरेशनला लागणारा वेळ पण कमी लागतो, ऑपरेशन नंतर पेन पण कमी राहतं आणि रिहॅबिलिटेशन पण लवकर होतं.
गुडघा दुखतोय पण एक्सरे मात्र नॉर्मल दिसतोय असं जेव्हा असेल तेव्हा आपल्याला बघायला पाहिजे की गुडघ्याच्या आतमध्ये काही इंजुरी झाली आहे का, कारण गुडघ्यामध्ये ज्या गाद्या आहेत, जे कार्टिलेज किंवा उपस्थितीचा स्तर आहे किंवा जे बंद आहेत ते आपल्याला एक्सरे मध्ये दिसतच नाहीत. तर त्यांना इजा झाली आहे का हे बघण्यासाठी एम आर आय करणं आवश्यक राहतं. तर एम आर आय करून ह्यातलं काही इजा असेल तर त्याला पर्टिक्युलर त्याचा उपचार घेतल्यानं फायदा मिळेल. नक्कीच जर खेळताना झालेली दुखापत आपण दुर्लक्षित करत राहिलो तर त्याच्यामध्ये गंभीर परिणाम पुढे जाऊन दिसून येऊ शकतात. जसं की बऱ्याचदा खेळताना आपल्याला इजा होते पण ती सततची नसते, किंबहुना कधी कधी दुखत पण नाही, पण गुडघा नुसता सुजतो किंवा कधीतरी सटकतो, पण अशा इजा आपण दुर्लक्षित करत जातो. तर ह्या इजा होतात कशामुळं, तर गुडघ्यामध्ये जे काही सॉफ्ट स्ट्रक्चर्स आहेत, बंध, गादी किंवा खुर्च्या, ह्यांना इजा झाल्यास ह्यांचं जे सुरक्षित कवच गुडघ्याला मिळतं ते नाहीसं होतं आणि असा गुडघा पुढे जाऊन लवकर अर्थरायटिक होतो किंवा अशा पेशंट्सना थोडं उतरत्या वयामध्ये गुडघेदुखीचा त्रास जास्त होतो आणि पुढे जाऊन सांधा बदल शस्त्रक्रिया लागण्याची शक्यता जास्त निर्माण होते. त्यामुळे अशा इजा झाल्यास त्यांना दुर्लक्षित करू नका आणि योग्य वेळेत योग्य सल्ला घ्या. मी बऱ्याचदा बघते वेगवेगळ्या वयोगटातले लोक येतात ज्यांना सांध्यांमध्ये सतत त्रास होतो. मग ते वीस वर्षांपासून साठ वर्षांपर्यंतचे पण लोक असतात. तर त्याची कारणं बऱ्यापैकी वेगवेगळी असू शकतात. स्पेशली यंग पेशंट्समध्ये म्हणजे ट्वेंटीजमध्ये किंवा थर्टीजमध्ये जेव्हा हे सांध्यांचं दुखणं चालतं ते बऱ्याचदा व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियम डिफिशियन्सीमध्ये राहतं. आजकाल आपण बघतो की बरेच लोक जंक फूड घेत आहेत रादर दॅन हेल्दी फूड. अशा लोकांच्या मध्ये हे डिफिशियन्सी असण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. जर सांध्यांच्या दुखण्यासोबत सकाळी तुमचे हाडं समजा कठीण होत असतील किंवा त्याच्यामध्ये ताठरपणा येत असेल तर मग संधिवात आहे का बघणं गरजेचं ठरतं. बऱ्याचदा वयोवृद्ध लोकांमध्ये म्हणजे पन्नाशी नंतर किंवा साठी नंतर आपण बघतो की सांध्यांचं सतत दुखणं चालू असतं. अशा लोकांच्या मध्ये ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडं ठिसूळ जाण्याचं प्रमाण जास्त आहे. तर मग हाडं ठिसूळ झालेत का बघणं हे गरजेचं राहतं. तर सांधा सतत दुखत असेल तर ते कशामुळं आहे हे समजण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.
मी आजकाल बघितलंय की चाळीशीमध्येच लोकांना गुडघेदुखी चालू होते आणि मग त्यांना प्रश्न पडतो की आता मला सुद्धा गुडघा बदलायला लागेल का? तर सर्वप्रथम गुडघेदुखी कशामुळे होते हे समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा आजकालच्या लाईफस्टाईल चेंजेसमुळं थोडंसं गुडघेदुखीचं प्रमाण हे थोडं कमी वयामध्ये चालू झालेलं आहे. मग अशा पेशंट्समध्ये गुडघा चांगला राहण्यासाठी काही व्यायाम म्हणा किंवा काही डाएट म्हणा हे फॉलो केल्यानं थोडा फरक पडू शकतो. किंबहुना अशा पेशंट्समध्ये असे ऑपरेशन्स पण आपल्याला करता येतात की फ्युचरमध्ये त्यांना सांधा बदली लागणारही नाही. सांध्यांच्या ऑपरेशन नंतर बऱ्याचदा पेशंटला वाटतं की मी परत चालू शकेन का, माझा गुडघा परत वाकू शकेल का, किंवा मी उठबस करू शकेन का. बऱ्याचदा ह्या प्रश्नांना घाबरूनच रुग्ण आमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की गुडघ्याची कुठलीही शस्त्रक्रिया असू दे, मग ती लेझरची असू दे किंवा सांधा बदल शस्त्रक्रिया असू दे, या शस्त्रक्रियेनंतर तुम्हाला ते सर्व काही करता येतं जे तुम्ही ऑपरेशनच्या आधी करू शकत होता किंवा तुमच्या वयोमानानुसार तुम्ही त्या करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये उठबस करणं आलं. बऱ्याचदा सांध्यांच्या ऑपरेशनबद्दल लोकांच्या मनात गैरसमज असतात, जसे की ऑपरेशन नंतर मला चालताच येणार नाही, गुडघा वाकवता येणार नाही, मांडी घालून बसता येणार नाही किंवा चवड्यावर बसता येत नाही. आणि ह्या गैरसमजामुळेच बऱ्याचदा पेशंट आमच्याकडे यायला घाबरतो. तर मी सगळ्यांना सांगू इच्छिते की सांध्याची कुठलीही शस्त्रक्रिया असू दे, मग ती दुर्बिणीतनं किंवा लेझरनं झालेली शस्त्रक्रिया असू दे किंवा सांधाबद्दल शस्त्रक्रिया असू दे, अशा शस्त्रक्रियांबद्दल हे सर्व काही तुम्ही करू शकता. चालणं फिरणं हे वेदनारहित होऊ शकतं. किंबहुना तुम्ही मांडीवर बसू शकता, मांडी घालून बसू शकता किंवा इंडियन टॉयलेट सुद्धा वापरू शकता. जर सततची सांधेदुखी असेल आणि विशेषतः जर वय कमी असेल, कारण का आजकाल मी बघते की बऱ्याचदा चाळीशीमध्ये किंवा पन्नाशीमध्ये सुद्धा गुडघेदुखी चालू होते आणि बऱ्याचदा पेशंटचं वय एवढं कमी असतं की सांधाबद्दल शस्त्रक्रिया करणे योग्य वाटत नाही. आणि बऱ्याचदा अशा पेशंटमध्ये पूर्ण सांधा पण खराब झालेला नसतो, फक्त सांध्याचा आतला भाग तेवढा खराब झालेला असतो. कारण का गुडघ्यामध्ये मेनली दोन भाग आहेत, एक म्हणजे बाहेरचा भाग आणि एक म्हणजे आतला भाग. आणि ह्या पेशंट्समध्ये बऱ्याचदा आतला भाग खराब झालेला असतो. मग अशा वेळेस सांधा बदल शस्त्रक्रिया न करता तो गुडघा वाचवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो जॉईंट प्रिझर्वेशन किंवा सांधा संवर्धन शस्त्रक्रिया करून. अशा पेशंटमध्ये त्यांचा नैसर्गिक सांधा आपल्याला वाचवता येतो आणि हा सांधा आपल्याला कसाही वापरता येऊ शकतो, म्हणजेच चवड्यावर बसणे किंवा टॉयलेट, इंडियन टॉयलेट वापरणे, मांडी घालणे, हे सर्व काही ते करू शकतात.
ह्याला थोडंसं आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणू शकतो. म्हणजे की आजकाल लोकांचं बैठं काम वाढलेलं आहे आणि तासन तास कॉम्प्युटर समोर बसून किंवा ऑफिसमध्ये बसून पाठदुखी किंवा गुडघेदुखी किंवा बऱ्याचदा मानदुखी पण चालू होते. अशा वेळेला त्या रुग्णांनी किंवा त्या लोकांनी काय करायला पाहिजे, तर सर्वप्रथम हे जे कंटिन्युअस बसणं आहे ते थोडंसं अवॉइड करून एक तासाला किंवा दर दोन तासाला थोडंसं एक चक्कर मारून तरी आली पाहिजे की जेणेकरून पाय मोकळे होतील. जर त्यांच्या शेड्यूलमध्ये त्यांना जमत असेल तर एखादा एक्झरसाइज किंवा एखादं रुटीन एक्झरसाइज त्यांनी ठेवला पाहिजे. जसं की तुम्ही घरच्या घरी सूर्यनमस्कार करू शकता किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग सुद्धा खूप चांगलं आहे. जिममध्ये जाऊन जर तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असाल किंवा जिमला जरी जाऊ शकत नसाल आणि घरच्या घरी सुद्धा तुम्हाला स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं जमत असेल तर त्याचा खूप मोठा फायदा होतो. आणि ह्या एक्झरसाइजेसनं तुमचे मसल्स स्ट्रॉंग होतात, जेणेकरून हा तासन तास बसण्याचा जो स्ट्रेन आहे ते ते सहजपणे पेलू शकतात आणि अशा रीतीनं तुम्ही हे दुखणं टाळू शकता. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा थोडासा प्रोटीनचं प्रमाण वाढवलं तर जे वयोमानानुसार मसल्सचं आणि बोन्सचं ठिसूळपणा होतो तो सुद्धा टाळण्यास मदत होऊ शकते. आपल्या आहाराचा आपल्या शरीरावर खूप मोठा परिणाम होत असतो, कारण का अल्टिमेटली आपलं शरीर आपण जे खातो त्याच्यापासूनच बनतो. मग आता जर आपण जंक फूड जास्त खात असू तर त्याच्यामधले न्यूट्रिशनल व्हॅल्यू ह्या फार कमी असतात, त्यामुळे आपल्याला डे टू डे काम करण्यासाठी जे न्यूट्रिशन लागतं ते मिळत नाही आणि त्यामुळे हाडं म्हणा किंवा स्नायू म्हणा हे लवकर झिजायला सुरुवात होतात. तर जंक फूडचं प्रमाण हे मर्यादित ठेवावं, म्हणजे तुम्ही आठवड्यातनं एखाद्या वेळेस किंवा महिन्यातनं एखाद दुसऱ्या वेळेस जंक फूड खाल्लं तर चालेल, पण रोजचा आहार हा परिपूर्ण आहार असला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण हे चाळीस ते पन्नास टक्के असलं पाहिजे, स्निग्ध पदार्थांचं प्रमाण दहा ते वीस टक्के पाहिजे आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत पाहिजे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त फळं किंवा ड्रायफ्रुट्स ह्याचं पण प्रमाण पाहिजे. स्पेशली उतरत्या वयामध्ये जेव्हा कॅल्शियमची कमी जास्त जाणवायला लागते तेव्हा कॅल्शियम रिच पदार्थ जसं की नाचणी असेल, ड्रायफ्रुट्स असतील, हिरव्या पालेभाज्या असतील, ह्याचं सेवन योग्य प्रमाणात केल्यास कॅल्शियमची कमी भासणार नाही.